हे माझ्या डाव्या हाताला जे बघताय ती कुंडलिका नदी आणि उजव्या हाताला जो आहे तो कोरलाई किल्ला. ब्रिज करून साधारण एक पाच मिनिटं पुढे आलो म्हणजे मुरुड जंजिरा रोड हा बोर्ड दिसेल korlai fort. आता हा कोरलाई गावातून आपण किल्ल्याकडे जाणार आहोत. कोरलाई किल्ल्यावर जायला एकूण तीन मार्ग आहेत. कोरलाई गावातून आलो आपण तर तिथून एक पायरीचा मार्ग आहे, तो थेट म्हणजे त्या काळी जो महादरवाजा होता तिथे घेऊन जातो. आणि हा दुसरा आहे दीपस्तंभ. हे माझ्या मागे ज्या पायऱ्या होत्या त्या पायऱ्यांनी एक दहा मिनिटात आपण किल्ल्यावर जातो. आपण एक दहा मिनिटात किल्ल्यावर आलोय आणि आत प्रवेश केल्याबरोबर आपल्या डाव्या हाताला जे दिसतंय तो आहे टेहाळणी बुरुंज आणि इकडे उजव्या हाताला बालेकिल्ला. तसं पाहिलं तर हा रुंदीला खूपच कमी आहे, साधारण तीस मीटर याची रुंदी असेल आणि असा लांबलचक किल्ला आहे. पाच दरवाजातून प्रवेश करून आपण बालेकिल्ल्यावर पोहोचतो. प्रवेशद्वार एक पाशी आलेलो आहे, समोर पाहताय ते प्रवेशद्वार दोन. आता कॅमेऱ्यात नीट दिसणार नाही पण एक तटबंदी दिसतेय, ती रेवदंड्या किल्ल्याची तटबंदी. पोर्तुगीज होते तेव्हापासून आहे नाही, पण त्यांनी कसं काय ठेवून दिले मंदिर?
नंतर मराठीने हे केलेलं.
त्यामुळे जेव्हा मराठ्यांच्या ताब्यात हा किल्ला आला त्यावेळेस त्यांनी बांधलं.
हां.
किल्ल्यात प्रवेश करताच एक प्रकर्षाने जाणवते म्हणजे हे पूर्ण किल्ल्याचं बांधकाम आपल्या सह्याद्रीतील किल्ल्यांसारखे, म्हणजे सह्याद्री आपल्या किल्ल्यांच्या महिरपी कमानी असतात, तर इथे तसं कुठेही आढळून येत नाही. हे अर्धा गोलाकृती असलेले प्रवेशद्वार आहेत, त्यावरून हे पोर्तुगीजांचे बांधकाम शैली होती हे जाणवते. या किल्ल्याचं स्वरूप म्हणजे को कोरलाई किल्ला एका चिंचोड्या डोंगरावर बांधलेला आहे. जसं मी म्हटलं की कुंडलिका नदी आणि अरबी समुद्राची डोंगराची सोंड आली आहे, त्या त्या सोंडावर हा किल्ला बांधलेला. किल्ल्यांवर जे बुरुज आहेत त्याची रचना अशी वैशिष्ट्यपूर्ण आहे. म्हणजे आत्ता मी ज्या बुरुंजावर उभा आहे तोही असं गोलाकार नसून असं पुढे येऊन त्रिकोण झालेला आहे. हा इकडे जो पाहताय तसंच हाही त्रिकोणी झालाय आणि मध्येही अशी गॅप आहे, म्हणजे इंग्रजी डब्ल्यू आकाराचे हे बुरुंज आहे. किल्ल्याच्या चहूबाजूने समुद्र आणि मध्ये असलेले थंड पाण्याचे. या जिन्याने वर आलो की दीपस्तंभाच्या मध्ये निघतो आपण, तिथून हा बाहेर जाण्याचा मार्ग आणि इथून दिसणारा अरबी समुद्र.